हॅलो दोस्तो, <laughs> नमस्कार सगळ्यांना. मी आज आलेली आहे सुजातासोबत नाटक पाहायला. नाट्यस्पर्धा सुरू आहेत आणि त्यांच्या BPTमधून नाटकाला त्यांचा ग्रुप आलेला आहे. त्यांचं क्लबमधले सगळे मेंबर आहेत आणि सगळे नाट्य कलाकार आहेत आणि सगळे एकशे एक दिग्गज कलाकार त्यांच्या म्हणजे स्पर्धा चालू आहेत. मला त्यातलं काय एवढं कळत नाही, पण मला नाटक खूप आवडतं पाहायला. पण सुजातामुळे मला आज नाटक पाहायला मिळतं आहे, त्यामुळे सुजाताला पुन्हा एकदा धन्यवाद. आणि पहिल्यापासून मला लहानपणापासून पिक्चरपेक्षा नाटक खूपच आवडतं. आणि बघा माझं भाग्य कसं, माझी मैत्रीण ही आहे हिरोईन, ॲक्टर निघाली आणि तिच्या निमित्ताने मला नाटक जवळून पाहायला मिळतंय. ह्या तिच्या सगळ्या मैत्रिणी आणि सगळ्या ॲक्टर आहेत बरं का. आणि मला ते जवळून नाटक पाहायला मिळालं. आणि नाटक कसं असतं, नाटक म्हणजे सुरू होण्यापूर्वी त्याच्या पाठीमागची काय काय तयारी असते, त्याच्या रिहर्सल कशा घेतात, हे सगळं सगळं सुजातामुळं जवळून पाहायला मिळालं. लहानपणी मी वडिलांजवळ हट्ट करायची का मला का नाही तुम्ही नेत नाटक पाहायला. नंतर माझे लग्न झालं आणि मिस्टरांसोबत पण मी असाच हट्ट करायची, पण कधी मिस्टरांसोबत बरेचसे नाटकं बघितलेले आहेत, पण सुजातामुळं हा प्रत्यक्ष नाटक जवळून पाहण्याचा आणि नाटकाच्या पडद्यापलीकडचे जे काय त्यांची हलचल असते ती पाहायचा योग मला मिळाला आणि मस्त वाटतं. आणि तुम्हाला ते माझ्याबरोबर पाहायला मिळावं म्हणून मी हे शूट करत असते की प्रत्यक्ष नाटक कसं असतं, नाटकाची तयारी कशी असते, नाटकाच्या पाठीमागे काय चाललेलं असतं आणि स्पर्धा घेऊन त्यात जिंकल्यावर कसं नाटक फेमस होतं, हे सगळं तुम्हाला पाहावयास मिळावं म्हणून मी हे शूट केलेलं आहे. तुम्ही बोरच व्हाल नक्की. हे नंतर आमचं इंटरवल नंतर आम्ही बाहेर चहा नाश्ता करायला आलो आणि खरंच सगळे कलाकार, सगळे ॲक्टर, त्याच्यामध्ये मी आणि सगळ्यांच्या ओळखी होत आहेत आणि सगळेच कोण कवी, कोण लेखक, कोण प्रोड्युसर, काय मज्जा आहे माझी, बापरे. सुजातामुळं मला हे सगळे दिग्गज लोक भेटतात, त्यांच्यासोबत मी बोलते, तर खरंच मस्त वाटतंय. आणि तुम्हाला पण हे दाखवायला मला आनंद होतोय. तुम्ही बोर होताय म्हणून तर माझे व्हिडिओ बघत नाही, बघितले तर तुम्ही पूर्ण बघत नाही आणि व्हिडिओला लाईक करत नाही, तर प्लीज लाईक करा.
माझा छोटासा हा प्रयत्न आहे तुम्हाला मी जे जे पाहते ते दाखवण्याचा. आणि चॅनल जर मॉनिटाईज झालं तर खूपच मला आनंद होईल, पण ते चॅनल मॉनिटाईज व्हायला तुमची मदत हवी आहे. तर हे बघा, नाटक झाल्यानंतर प्रत्येक वेळेला सुजातामुळं मी स्टेजवर जाते आणि ही हिरोईन, ते ॲक्टर, त्यांच्याशी गप्पा मारते, रायटर, प्रोड्युसर, लेखक ह्यांच्याशी गप्पा मारते, तर खरंच खूप आनंद होतो. माझी ही नेहमी इच्छा असायची नाटक झाल्यानंतर की खरंच त्या पाठीमागे जाऊन त्यांच्याशी गप्पा माराव्या, बोलावे, पण मला कधी ते जमलं नाही किंवा काही कारणास्तव नाही मी जाऊ शकत होते. पण आता मी जाते तर इतका आनंद होतोय मला सगळ्यांशी बोलताना. आणि नाटक झाल्यानंतर कसे हे पाठीमागं सगळ्यांना अभिनंदन करताना फोटो काढतात, सेल्फी काढतात. खरंच पिक्चरपेक्षा ना नाटक कधीही चांगलं, कारण तिथं कलाकार हा प्रत्यक्ष आपल्या समोर कला दाखवत असतो. तर तुम्हाला नाटक नसेल आवडत, पण एकदा जाऊन तुम्ही नाटक बघाच. हे आता नाटक थिएटर हे सिस्टम आता लोप पावत चाललेलं आहे, पण खरंच जुनं ते सोनं म्हणतात ना, ते सोनं खरंच. आणि मला तर खूपच आवडतं नाटक, त्यामुळं मी नेहमी प्रत्येक नाटक बघणारच. जेव्हा जेव्हा मला सुजाता घेऊन येईल आणि तेव्हा तेव्हा मी तिच्यासोबत जाणार आणि नाटकाचा आस्वाद घेतच राहणार. <laughs> पण तुम्ही प्लीज माझे व्हिडिओ जरा लाईक करत जा आणि पूर्ण बघा. व्ह्यूज आल्यामुळे काय होईल, माझं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल आणि मॉनिटाईज झाल्यानंतर मला आनंद होईल. आता पैसे मिळतील तेव्हा मिळतील, पण आनंद होईल ह्यामुळं तरी तुम्ही माझं व्हिडिओ बघत जा आणि कमेंट करत जा, बरं वाटतं. आणि म्हणजे मी मेहनत घेते, माझा मोबाईल खराब झालेला आहे तरी पण मी कसं तरी त्यातल्या त्यात शूट करते आणि तुम्हाला पाठीमागची म्हणजे पडद्या पाठीमागची जी गंमत जम्मत असते ती तुम्हाला दाखवते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघत जा माझे. ही सुजाता सगळ्यांशी गप्पा मारत असते, खरंच ती थकत नाही खूप. तर नाटकाचं नाव सांगायचं मी विसरूनच गेले. तर नाटकाचं नाव होतं वाहगुरू आणि ह्याच्यामध्ये मस्त ह्यांनी विनोदी <laughs> थोडंसं काम केलं, त्यांचं मला आवडलं होतं, त्यामुळे त्यांची थोडीशी मी स्तुती केली, जरा हसवलं त्यांनी.
तुमचं पण भाषण मस्त होत आहे, भारी ऍक्टिंग केली. सिरियस नाटकामध्ये थोडंसं विनोद मस्त वाटलं. हा, मस्त ऍक्टिंग.
सिरियस नाटक होतं, त्याच्यामध्ये थोडंसं कॉमेडी हसवण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळं नाटकाचं नाव तर तुम्हाला कळालेलंच आहे, पण हे नाटक तुम्हाला पाहायला नाही मिळणार कारण हे स्पर्धेमध्ये होतं आणि ज्यांना खरंच आवड आहे ॲक्टिंगची, ॲक्टर आहेत ते असे स्पर्धेमध्ये भाग घेतात. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर हे दाखवायचंच राहिलं. <laughs> नाटक झाल्यानंतर हे पहिल्यांदा मी बघितलं की थिएटर असं रिकामं होतं. आधी कसं होतं थिएटर आणि आता बघा कसं झालंय ना सगळे नंतर. खरं पण ह्यांचं पण क्रेडिट आहे, पाठीमागचे जे कलाकार आहेत, हे जे मेहनत घेतात, खरंच यांच्या मेहनतीला सलाम करायला पाहिजे, कारण त्यांची खरी मेहनत आहे. तर चला, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या दिवशी एवढंच. तर व्हिडिओ पहा, बोर वाटला तरी पहा आणि लाईक करा व्हिडिओ. खरंच माहिती देते मी माझ्या परीने, थोडी थोडी माहिती तुम्हाला वेगळी देते, तर तुम्ही व्हिडिओ पहा. आणि ह्या मैत्रिणी आम्ही जाताना शेवटी शेवटी आम्ही फोटो काढलं, एन्जॉय करत करत आम्ही घरी आलो. तर अशा रीतीने माझा आजचा दिवस गेलेला आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.